आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते इकडून तिकडे कोलंट्या घेताना दिसत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीतलं महाविकास आघाडीचं यश पाहता अनेक नेत्यांनी सध्या ठाकरे पवार गटात इनकमिंग सुरू केली आहे. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपचा मोहरा हेरण्यात उद्धव ठाकरेंना यश आलंय. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. राजू शिंदे 7 जुलै रोजी 7 ते 8 नगरसेवक आणि अनेक पदाधिकाऱ्यांसोबत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. शिवसेना पक्षातील फुटीनंतर उद्धव ठाकरेंनी नव्याने पक्ष बांधणीला सुरुवात केली. त्यांनी भाजप विरोधात maharastra पिंजून काढला. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून पक्षाची पुनर्बांधणी सुरू आहे. 7 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात भाजप नेते आणि माजी महापौर राजू शिंदे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपसाठी जागा सोडण्यात आली होती, पण तिथे शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरेंना तिकीट दिल्या गेल्याचं राजू शिंदे यांनी म्हटलंय. संदीपान भुमरे यांना विजयी करण्यासाठी भाजपनेही खूप मेहनत घेतली. भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जीव लावून काम केलं, त्यामुळे शिंदेंच्या उमेदवाराचा विजय झाला. पण भुमरे यांच्या विजयानंतर शिंदे गटाने भाजपचे आभारही मानले नाही. उलट त्यांनी आम्ही मोठा भाऊ असं ट्विट केलं. भाजपच्या जीवावर तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही मोठे भाऊ असं म्हणतात. विधानसभेला जर त्यांचंच काम करायचं असेल तर भाजपमध्ये राहून उपयोग काय? आता जनतेची मागणी आहे, प्रश्न मांडायचे असतील तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेलं पाहिजे असं शिंदेंनी म्हटलं आहे. तर याआधी राजू शिंदे आणि sanjay shirsat यांच्यात लढत झाली होती. भाजप नेते राजू शिंदे यांनी 2019मध्ये औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अपक्ष म्हणून लढली होती. या निवडणुकीत त्यांना 43,347 मते मिळाली होती. शिवसेनेचे sanjay shirsat या मतदारसंघातून विजयी झाले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते एकनाथ शिंदेंसोबत गेले. तेव्हापासून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेवर शिरसाट हे कायम टीका करत आले आहेत. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला खिंडार पडून sanjay shirsat यांचीही कोंडी करण्याची रणनीती उद्धव ठाकरे यांनी आखल्याचं दिसून येत आहे. गेली विधानसभा निवडणूक अपक्ष लढणारे राजू शिंदे यांना पक्षात घेऊन त्यांना औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मतदारसंघात पुन्हा sanjay shirsat विरुद्ध राजू शिंदे अशी लढत पाहायला मिळू शकते.